छत्रपती शिवाजी महाराजांची शेवटची हाती घेतलेली मोहीम ही दक्षिण भारतीय मोहीम होती. तर झालं असं की संभाजी महाराज गुप्त योजनेनुसार मुघल दिलेर खानाच्या छावणीत गेले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदेशानुसार ते तिथून निघून विजापूरला आले. महाराजांनी सेनापती हंबीरराव यांना संभाजीराजांना पन्हाळगडी घेऊन जाण्याचा आदेश दिला होता. याच वेळी महाराजांनी जालन्यातील मुघलांवरती चाल केली आणि तेथील बरीच लूट केली. ही बातमी मुघल सरदार रणमस्त खानला समजल्यानंतर त्याने तातडीने महाराजांचा पाठलाग सुरू केला. दहा हजारचं बलाढ्य सैन्य घेऊन तो महाराजांच्या मागावरती निघाला. संगमनेरजवळ रायतेवाडी येथे दोन्ही सैन्य समोरासमोर आले. अठरा, एकोणीस, वीस नोव्हेंबर असे तीन दिवस या दोन्ही सैन्यात खूप जोरदार लढाई झाली. त्यातच खानाच्या मदतीला औरंगाबादवरून मोठी सेना रवाना झाली हे मराठी सैन्याला समजले. मुघल सैन्याचा वाढता जोर पाहता सेनापती हंबीररावांनी महाराजांना पट्टागडावर जाण्याचे सुचवले. महाराज पाचशे सैन्यासह पट्टागड किल्ल्याकडे रवाना झाले. तेथे महाराजांनी एक छोटी विश्रांती घेतली, म्हणून त्या गडास विश्रामगड असं नाव ठेवलं गेलं. या संगमनेरच्या लढाईनंतर महाराज संभाजीराजांना भेटण्यासाठी पन्हाळगडावरती गेले. तिथे या दोघांमध्ये गुप्त चर्चा झाली आणि यानंतर महाराज रायगडी रवाना झाले. रायगडावरती पोहोचल्यानंतर महाराजांची प्रकृती खालावली आणि तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी महाराजांचा मृत्यू झाला. अशा प्रकारे दक्षिण विजयाचा शेवट होताना जालना लूट करताना झालेली लढाई ही शिवाजी महाराजांची अंतिम लढाई ठरली.